जे चांगलं काम करतात ते सगळीकडे दिसत असतं. मला आठवतं 2 वर्षापूर्वी नुकतीच गद्दारी झाली होती, निष्ठा यात्रा काढली होती आणि तसंच कुठेही कार्यक्रमाचं काही नियोजन न करता, ठीक आहे थोडी गर्दी झाली तर मागच्यांना थोडं दिसतोय, काही लोकांना दिसत नाहीये, मी जसे आहेत तसे तर उभे राहा, शांत राहा. काही नियोजन नसताना आम्ही महाराष्ट्रात फिरायला लागलो होतो. मला उद्धव साहेबांनी आदेश दिला होता की आदित्य जा फिर, लोकांचे आशीर्वाद घे, लोकांचं प्रेम आपल्या सोबत आहे, त्याच प्रेमाला एकत्र करून आपल्याला हा लढा द्यायचा आहे आणि म्हणून महाराष्ट्रात दौरे सुरू करा. निष्ठा यात्रा मी सुरू केली, मी होतो, अंबादासजी होते माझ्यासोबत, खैरे साहेब होते, आम्ही सगळेच या जिल्ह्यात फिरत असताना मला आठवतं त्यावेळी पैठणमध्ये येत होतो आणि त्यावेळी देखील पैठणमध्ये आल्याला शिरताच मला वाटतं मनोजी आपणच तिथे दरवाजावर उभे होतात, पैठणच्या एक दारावर उभे होतात आणि तिथे आपण सांगितलं एक छोटीशी रॅली आहे. आता बरं आपल्यातून फूट झालेली आहे, गद्दारी झालेली आहे, छोटीशी रॅली म्हणजे किती छोटी ह्याचा अंदाज नव्हता. मी म्हणलं ठीक आहे, किती लोक असतील, 5, 10, 50, असं काही नव्हतं. हे असाच रोड शो निघाला होता आणि मला वाटतं आपण 10 मिनिटांचं अंतर जे होतं ते साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास लागला होता. एवढं प्रेम ओसांडून वाहत होतं आणि तेच प्रेम कायम राहिलेलं आहे. त्यानंतर देखील गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा मला वाटलेलं आहे की थोडी प्रेरणा घेणं गरजेचं आहे, थोडा बॅटरी रिचार्ज झाली पाहिजे आपली, थोडा उत्साह वाढला पाहिजे, स्वतःचा जोश वाढला पाहिजे, मी प्रयत्न करतो की ती बॅटरी माझी स्वतःची रिचार्ज करायला, जोश वाढवून घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी नेहमी मी पैठणमध्ये येतो, कारण इकडच्या पैठणकरांचं जे प्रेम मिळतं मला खरोखर त्याच्यासाठी मला शब्द नाही आहेत. हे सगळं करत असताना परत एकदा तुम्ही असं रोड शो कराल आणि एवढं मला प्रेम द्याल हे अपेक्षित नव्हतं, म्हणून मी आपल्यासमोर नतमस्तक होत आहे.